तुझ्या प्रेमात.
आपण आले Alight Motionच्या मेन विंडोवरती बीटमार्क पेक्षा सेक्युरिटी इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे. आता जबरदस्त केला मित्रांनो. आपल्या काही क्रिएटर नाही, ते फॅमिलीमधल्या क्रिएटर नाही का आपल्या रील्स आहेत DM केलेले Instagramमध्ये हा व्हिडिओ बनवा. तर हा व्हिडिओ बनलेला आहे जबरदस्त, ॲनिमेशन देखील खतरनाक झाले काही सांगा. आजचा व्हिडिओ मुलं आणि मुलींसाठी देखील आहे आणि छोट्या बाळा देखील बनवू शकता, असं काही नाही मुलां आणि मुलींसाठी, तुम्ही दादा बहिणीचं देखील बनवू शकता. ओके, आणि व्हिडिओ मित्रांनो कसा झाला कमेंट करून नक्कीच सांगा. ओके, आणि व्हिडिओ आवडत नसतील तर तुम्ही चॅनलवरून जाऊ शकता, काही जबरदस्ती नाही तुमच्यावरती. ओके, आणि व्हिडिओला कमेंट करायचे मित्रांनो, राडा करून टाका व्हिडिओला. ओके, तर काय करायचं तुम्हाला, तुम्ही डोळे हाईडले असतील नेहमीप्रमाणे ते ऑन करून घ्यायचे. आपली ॲनिमेशन बघू शकता एकदम जबरदस्त दिसत आहे. आणि तुम्हाला तर Instagramमध्ये तुम्ही Instagram वापरत असाल तर तुमच्यापाशी एक छान रील्स आली तर तुम्हाला वाटत असेल हा व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला, तर बिनधास्तपणे मित्रांनो आपल्या Instagramला इथं DM करा बनवा म्हणून, मी लगेच तुम्हाला बनवूया. ओके, तर आपण बघू शकता अशा परत दिलेलं आहे, त्या ॲनिमेशन वर लावून दिले आहेत. फक्त तुम्हाला काय करायचं, जे मी ॲड मटेरियलचा फोल्डर अशा प्रकारे राहील. आजचा मटेरियलला पासवर्ड आहे आणि ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन टॉपला लिंक दिले ते बघून घ्या. Alight Motionचं एक आहे आणि परत RL फाईलमध्ये इथे तुम्हाला एक नंबरचा व्हिडिओ घ्यायचा आहे. मी स्वतः आपण तयार केलेला, तीन डॉटवरती क्लिक करून इथं ऑडिओ करून व्हिडिओ डिलीट करून टाकायचा आहे. ओके, तर व्हिडिओ का देत नाही तुम्हाला माहीत नसेल, इथं मी बीटमार्क इम्पोर्टिंगमध्ये ओके सॉन्ग का देत नाही, तर काय काय क्रिएटर असे आहेत व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत, डेमो पण सरळ बघत नाहीत, लगेच बीटमार्क इम्पोर्ट करून जातात, त्यामुळे आपण दिलेलं नाही. व्हिडिओ पूर्ण बघत चला. ओके, तर बघू शकता इथून पुढे तुम्हाला 3 बीट दिसायला लागतील. ओके, काय करायचं आहे इथं तुम्हाला, आता काय करायचं आहे, आता इथं काय करायचं आहे, जे 2 नंबरचा ग्रुप आहे त्यावरती क्लिक करून ते तुम्हाला काय करायचं आहे, एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून तर अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर तुम्हाला इथं पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, आता मी जे तुम्ही स्वतःच यूज करू शकता किंवा मी दिलेलं यूज करू शकता इमेजेस. ओके, ते तुमचा विषय आहे. आता मी इथे फोटोची लेंथ इथेवर वाढवलेलं आहे आणि इथं आपण मध्ये बरोबर सेट करून या फोटोवरती क्लिक करून आणि सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. ओके, व्हिडिओ कसा चालायचा आहे मित्रांनो. ओके, कारण का खूप मेहनत लागते. ओके, आता या व्हिडिओला तर कमेंट आलं तर मी चॅनलवर ते व्हिडिओच बंद करणार आहे. ओके, तर बघू शकता, तर मी त्या इथे बघू शकता मी अशा प्रकारे ॲड करून घेतलेलं आहे. आता इथून देखील तुम्ही इथे प्लसवरती क्लिक करून एक एक इमेज आपल्या बीटमध्ये इथे ॲड करत जायचं आहे. तर मी इथे एक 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 आहे तिथे बीटमध्ये इमेज आहे ते ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर बघू शकता मी एक एक आहे ते बीटमध्ये इमेज वगैरे कशा प्रकारे ॲड केलेलं आहे. ओके, आता तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्हाला इथं आपण इथं ॲनिमेशन लावायचं आहे. मी शेवटला ॲनिमेशन सांगणार आहे तुम्हाला. ओके, तुम्हाला काय करायचं आहे, इथं बरोबर तुम्हाला 12.26 पासून प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून जे हा व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे तो व्हिडिओ ॲड करून एक्स्ट्रा कट करून तो मूवरती क्लिक करून रोटेशनवरती क्लिक करून -90च्या आसपास करून घ्यायचं इथं.
इथं मी 90 केलेलं आहे. तर बॅक येतो, 3 डॉटवरती क्लिक करतो, पिल कंपोजिशनवरती क्लिक करतो, परत बिल्डिंगमध्ये जातो. याच्या ऑफरसाठी तुम्ही इथं ऑफरसाठी तुम्ही इथं स्किन द्या. ओके, तर मी इथं दिलेलं आहे आणि इथं पेस्ट केलेलं आहे. ओके, प्रत्येक बीटमध्ये आणि कट करत चला. ओके, नंतर मी ते कट करत आलेलो आहे. ओके, तर मी इथं थोडं ते करतो आणि तुम्हाला इथं पुन्हा तिथे जायचं आहे 12.26, तिथं तुम्हाला एक PNG आपण एक व्हिडिओला दिलेला आहे, ते ॲड करून इथं खाली घ्यायचं आहे. आपल्या इफेक्टच्या खालीमध्ये आपला व्हिडिओ एकदम उठून दिसेल. ओके, उठून दिसल्यानंतर आता हा PNG आपल्याला इथे थोडं इथं कोपऱ्यावरती सेट केलं तर चालून जाईल. ओके, तर आता काय करायचं आहे, आपण इथं थोडं हा इफेक्ट अप्लाय करून घेऊया. सर्वात एकच इफेक्ट आहे तो आपला, तर तुम्हाला माहीत असेल थ्रेडवरती क्लिक करून इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तर मी तो कॉपी केलेला आहे. कॉपी केल्यानंतर आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर मी आपलं जे आता 4 फोटो आहेत लास्टला, त्या चारही फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. पटापट इथं तुम्ही कमेंट करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल रेग्युलर तर कमेंट करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करून टाका. ओके, तर आता मी इफेक्ट पेस्ट केलेला आहे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आता काय करायचं आहे, आता तुम्हाला पुन्हा 1 नंबरवरती यायचं आहे, नीट बघायचं आहे. ओके, आता तुम्हाला काय करायचं आहे, जे आपले 2 नंबरचे फोटो खाली आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर इथं तुम्हाला इथं खाली अशा पद्धतीने इथे यायचं आहे आणि इकडे ढकलून घ्यायचं आहे आपला इमेजेस. एकच मी तर सांगणार आहे. ओके, म्हणजे दोनच सांगणार आहे तुम्हाला कशा प्रकारे करायचे, तुम्ही पुढचे इमेज तसे करायचे आहेत. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथं तुम्हाला इथं आल्यानंतर इथं मी तो इथं ॲनिमेशन की देतो, इथं थोडं इकडे सरकवतो आणि जे इथं आहे ते आपण इथं अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. ओके, वाढवले अशा पद्धती वळंबेत इथे आपण ॲड करून घेऊया इथं सेंटरला. आणि तर काय करायचं आहे, हा इथं ग्राफवरती क्लिक करून घ्यायचं आहे, तर हा वरती ग्राफ करून घ्यायचा आहे आणि हा खाली घ्यायचा आहे. ओके, आता मी कसं प्रकारे केलं, अशा प्रकारे येईल आणि अशा प्रकारे जाईल. आता हा उलटा इमेज आपल्याला करायचा आहे, तर मी त्या दोनच सांगणार आहे, तुम्ही बघून घ्या. आता इथे प्लस किती दिलं आहे, इथं आपण अशा प्रकारे वाढवलेलं आहे आणि इथून अशा प्रत्येक सेंटरला आपण अशा प्रकारे इथं तुम्हाला पट्टी दिसेल. ओके, तर मी हा खाली घेतो, हा वरती घेतो. ओके, विषय पण झाला आहे. आता काय करायचं, जे खालचे काही सोपंच आहे. आता वरचे इथे जे आपले ॲनिमेशन आहे, म्हणजे आपले टेक्स्ट पिन जे आहे त्याला इफेक्ट नाही, फक्त ॲनिमेशन आहे. त्यावरती क्लिक करून घ्यायचं. सर्वात आधी खाली घेऊन घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर इथे तुम्हाला इथे प्लस की द्यायचे आहे. दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आणखीन थोडं इथं पुढे येऊन घ्यायचं, अशा प्रकारे वरती घ्यायचं आहे, इथं वरच घ्यायचं तुम्हाला जितकं हवं तितकं. परत याला अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर ह्याला देखील ग्राफ लावायचा आहे. तर मी ग्राफ लावलेला आहे, सगळ्याला अशा प्रकारे लावायचं आहे. आणि ह्याला इथं काय करायचं आहे, या टेक्स्ट पिंजेवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टवरती क्लिक करून वरती सर्च करायचं आहे fade in fade out. Okay, fade in fade out हा इफेक्ट फक्त सोडायचा आहे आणि प्रत्येक आपले जे टेक्स्ट लेअर आहे त्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे.
पेस्ट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आणखी एकदा प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून तुम्हाला एकच इमेज ॲड करून घ्यायचं आहे. 3 डॉलरवरती क्लिक करून प्ले कंपोजिशनवरती क्लिक करून आता ते नेक्स्ट बीटपाशी आपण इमेज हा वाढवून घ्यायचा आहे. तर मी आता नेक्स्ट बीट आपली कुठं आहे, इथं आहे. तर हा इमेज मी इथं वाढवेन, लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला ॲड करून घेईन. तर मी इथे बॅकग्राऊंडला ॲड करून घेतलेलं आहे. ओके, एवढा काही विषय नाही. तर तुम्ही घेतल्यानंतर काय करायचं आहे, या फोटोवरती क्लिक करून तुम्ही इथे थोडं वरती घेऊ शकता. तर मी इथं ॲडजस्ट करून घेतलेलं आहे आणि त्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टवरती क्लिक करून कलर राईटवरती क्लिक करतो. सॅच्युरेशन इफेक्ट टाकायचा आहे आपल्याला आणि तर मायनस करून घ्यायचं आहे. मायनस केल्यानंतर पुन्हा यायचं ॲड इफेक्टवरती, इथं ब्लरवरती क्लिक करून ग्रॅज्युएशन ब्लर घ्यायचं आहे आणि तुम्हाला ब्लर इथं तुम्हाला 100च्या आसपास करून घ्यायचं आहे. ओके, आणि व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करून टेन ठेवून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तो पण पुढच्या व्हिडिओला भेटूया. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.